मोहपा प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजपचा दबंग राहुल अंजनकर रिंगणात, गोरगरिबांच्या लढवय्यामुळे निवडणुकीत स्फोटक वातावरण. मोहपा, दिनांक 14 नोव्हेंबर 2025. मोहपा नगर परिषद निवडणुकीतील सर्वात लक्षवेधी लढत म्हणून प्रभाग क्रमांक 1ची नोंद झाली आहे. भारतीय जनता पक्षाने या प्रभागातून लोकप्रिय दबंग चेहरा म्हणून ओळखले जाणारे राहुल अंजनकर यांना उमेदवारी जाहीर केली असून त्यांची रिंगणातील एंट्री होताच संपूर्ण राजकीय समीकरणाला जोरदार धक्का बसला आहे. अंजनकर यांच्या उमेदवारीमुळे ही निवडणूक केवळ औपचारिक स्पर्धा न राहता आता न्यायविरुद्ध दुर्लक्ष अशी प्रतिष्ठेची आणि अत्यंत स्फोटक लढत बनली आहे. लोकांसाठी पहाटेपासून मध्यरात्रीपर्यंत धावणारा नेता राहुल अंजनकर हे मोहपा परिसरात केवळ राजकारणी म्हणून नव्हे, तर गोरगरिबांच्या प्रश्नांसाठी तळमळीने लढणारा कार्यकर्ता म्हणून परिचित आहे. त्यांची ओळख फक्त आश्वासने देणारा अशी नसून काम मार्गी लागल्याशिवाय शांत न बसणारा दबंग नेता अशी आहे. वर्षानुवर्ष दुर्लक्षित राहिलेल्या वस्तींमध्ये पाणी, स्वच्छता, आरोग्य आणि मूलभूत सुविधांचा अभाव होता. या समस्यांवर अंजनकर यांनी सातत्याने आवाज उठवला. प्रशासनाच्या उदासीनतेवर त्यांनी थेट प्रश्न करून अनेक कामे मार्गी लावली आहेत. रात्री अपरात्री गरजवंत कुटुंबांना मदत करणे, अन्यायाविरोधात भिडण्याची हिंमत दाखवणे हा त्यांचा स्वभाव आहे. त्यांच्या याच संघर्षशील स्वभावामुळे त्यांना सामान्य मतदारांमध्ये भक्कम विश्वास आणि पाठिंबा मिळाला आहे. प्रतिस्पर्ध्यांची धाकधूक वाढली, जुनी समीकरणे कोसळण्याची भीती. राहुल अंजनकर यांच्या रिंगणात उतरण्याने प्रभाग 1 मधील जुनी राजकीय समीकरणे पूर्णपणे ढवळून निघाली आहेत. अंजनकर यांच्या निर्भीड प्रतिमेमुळे प्रतिस्पर्धी पॅनलमध्ये मोठी धाकधूक वाढली आहे. त्यांचे जनसंपर्क जाळे आणि लोकांमध्ये असलेला दबदबा यामुळे ही निवडणूक आता अंजनकर यांच्या एकतर्फी बाजूने झुकण्याची शक्यता राजकीय विश्लेषक वर्तवत आहेत. निवडणूक काळात औपचारिक बोलणे बाजूला ठेवून नागरिक आता खुलेपणाने आपला कौल व्यक्त करत आहेत. नागरिकांचा थेट कौल. आम्ही अनेक वर्ष फक्त उमेदवारांचे चेहरे पाहिले. राहुल अंजनकर हे केवळ चेहरे नाहीत, ते आमच्यासाठी काम करून देणारे आहेत. दबंगपणासोबत कामाची गॅरंटी, म्हणूनच आमचा विश्वास राहुल अंजनकर यांच्यावरच आहे. भाजपच्या या महत्त्वपूर्ण खेळीमुळे मोहप्यातील राजकारण अधिकच तापले आहे. प्रभाग 1च्या निकालावर संपूर्ण नगर परिषदेचे चित्र अवलंबून असल्याने आता सर्व शहराचे लक्ष या दबंग लढतीकडे लागले आहे. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.